त्याच्या नावाचं इथं, त्याच्या नावाच्या समोर इथं सिम्बॉल इथं ती स्लिप इथं जनरेट होते. ती स्लिप खाली पडली इथे, म्हणजे 7 सेकंद या ठिकाणी तुम्हाला दिसेल ती स्लिप. म्हणजे तुम्हाला इथून कन्फर्म होतं की ज्या उमेदवाराला आपण मत दिलेलं आहे त्यालाच ते गेलेलं आहे किंवा नाही. बघा, साधारणपणे हे जे मशीन असतात, आमदार आणि खासदार ज्यावेळेस आपल्याला निवडून द्यायचे असतात त्या इलेक्शनमध्ये हे व्हीव्हीपॅटचे मशीन आहे, हे मशीन त्या ठिकाणी ते वापरलं जातं. आलं लक्षात? आता बघा, मी बॅलेट इथं दिलेलं आहे, दिलेलं बॅलेट आता मला काय करायचंय, जे कॅन्डिडेट आहे इथं 8 कॅन्डिडेट आहेत. हा, आता 8 पैकी मला ज्याला त्या उमेदवाराला मत द्यायचं आहे मी त्याला त्या ठिकाणी ते देणार आहे. आता ते देण्यासाठी या ठिकाणी ही जी निळ्या रंगाचे बटणं दिलेले आहेत तुम्हाला दिसतायत, या निळ्या रंगाच्या बटनावरती आता मी क्लिक करणार आहे. बघा आता, हा क्लिक केलं म्हणजे इथला जो लाल रंगाचा लाईट जो आहे त्या बटनाच्या समोरचा तो त्या ठिकाणी ब्लिंक होईल. तो.
देश आपला, आपण त्याचे, संकल्प आपला. देश आपला, आपण त्याचे, संकल्प आपला. मतदानाचा हक्क बजवूया या मतदानाला. चला मतदानाला. मतदानाचा हक्क बजवूया या मतदानाला. चला मतदानाला. राष्ट्र झगडले, स्वतंत्र झाले, स्वप्न पूर्ण वीरांचे झाले. जबाबदारी आता आहे मतदानाच्या कर्तव्याची. जनतेच्या शक्तीचा आता जागर करण्याला मतदानाचा हक्क बजवूया या मतदानाला. चला मतदानाला. मतदानाचा हक्क बजवूया या मतदानाला. चला मतदानाला.
ताई, बाबा, भाऊ सगळे देशसेवेचे ब्रीद आपले. आपण आता पक्के ठरवू, मतदाना सामोरे जाऊ. बळकट राष्ट्रासाठी आता निर्णय घेण्याला, मतदानाचा हक्क बजवूया या मतदानाला. चला मतदानाला, मतदानाचा हक्क बजवूया या मतदानाला. चला मतदानाला. चला चला हो सारे जाऊ, या देशाचे भविष्य घडवू. देशभक्तीचा जागर करुनी मतशक्तीचा मान राखूया. लोकशाहीच्या महोत्सवाचे साक्षी होण्याला, मतदानाचा हक्क बजवूया या मतदानाला. चला मतदानाला, मतदानाचा हक्क बजवूया या मतदानाला. चला मतदानाला. देश आपला आपण त्याचे संकल्प आपला. देश आपला आपण त्याचे संकल्प आपला. मतदानाचा हक्क बजवूया या मतदानाला. मतदानाचा हक्क बजवूया या मतदानाला. चला मतदानाला, चला मतदानाला.
हे देश के प्रिय मतदाता, है कहना यही हमारा, करना मतदान जरूरी है पहला फर्ज तुम्हारा। हे मेरे प्रिय मतदाता, माने पैगाम हमारा, करना मतदान जरूरी है पहला फर्ज तुम्हारा। हैं जागरूक मतदाता ही सच्चे राष्ट्र विधाता, हैं प्रजातंत्र के प्रहरी हैं, लोकतंत्र के त्राता हैं, जागरूक मतदाता ही सच्चे राष्ट्र विधाता हैं, प्रजातंत्र के प्रहरी हैं, लोकतंत्र के त्राता है। आपके मत से चलती जनतंत्र की जीवन धारा, करना मतदान जरूरी है, पहला फर्ज तुम्हारा। जाति धर्म के चक्कर या लालच में ना पड़िए, ईमानदार जनसेवक प्रत्याशी को ही चुनिए। देश और अपना हित इन पर निर्भर है सारा, करना मतदान जरूरी है, पहला फर्ज हमारा। हे मेरे प्रिय मतदाता, है कहना यही हमारा, करना मतदान जरूरी है, पहला फर्ज तुम्हारा। सोच समझ कर चुन कर भेजें अच्छे प्रत्याशी, जो राष्ट्र और जनता की हो सेवा के अभिलाषी। है सूझबूझ का तेरी मोहताज राष्ट्र ये सारा, करना मतदान जरूरी, पहला कर्तव्य हमारा। हे मेरे प्रिय मतदाता, माने पैगाम हमारा, करना मतदान जरूरी है, पहला फर्ज तुम्हारा।
जागो मतदाता जागो, थोड़ा सा वक्त निकालो, लोकतंत्र के हित में निज वोट जरूरी डालो। जागो मतदाता जागो, थोड़ा सा वक्त।
जो अनुभव आपल्याला खूप वर्षानंतर मिळणार होता तो आपल्याला 11, 12 किंवा 14 वर्षातच मिळाला. आणि आपण जो मतदान करायला ज्याला मतदान केले त्याच्या मनात तर वेगळीच धाकधूक होती. आणि प्रत्येक मतदार हा वेगवेगळ्या मंत्रीला मतदान करत होता. कोणी स्वतःला केले तर कोणी दुसऱ्याला केले. आणि हे मतदान करताना आपल्या सर्व मतदारांना वेगळाच आनंद होता. धन्यवाद.
मतदान करताना खूप आनंद झाला. प्रत्येक प्रतिनिधी, मुख्यमंत्री यांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसत होता. प्रत्येकाच्या मनात धाकधूक होती की कोणाला कोणते मंत्रीपद भेटेल, पण तो उत्साह वेगळाच होता. 18 वर्षानंतर येणारा अनुभव आम्हाला प्रत्यक्षात मिळाला, त्यामुळे आम्हाला मतदान करताना खूप आनंद झाला.
आता येस, ओके, रिझल्ट सेक्शन आता ओपन झालेलं आहे. आपल्याला बघायचं आहे आता आपल्या शाळेचा आरोग्यमंत्री कोण होतोय. रिझल्ट आता ओपन होतोय, डिस्प्ले होतोय. दोन उमेदवार होते, निकिता खैरनार आणि आकाश गायकवाड. 49 त्याच्यामध्ये मतांची नोंद झालेली आहे. कॅन्डिडेट 1 26 मता, कॅन्डिडेट 2 22 मता. आणि या ठिकाणी विजयी झालेले आहेत निकिता खैरनार, 26 मतं तिला मिळालेले आहे. एक नोटाला गेलेला आहे. असे एकूण 49 ते वोटिंग झालेलं आहे. या ठिकाणी आरोग्यमंत्री म्हणून निकिता खैरनार हिची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. चला, पुढचा तिसरा मंत्रीपद आहे अभ्यास मंत्री.
एक. हो.
करायचं क्लोज.
हो, एक.
6.
हा, अभ्यास मंत्रीसाठी 5 कॅन्डिडेट आहे आणि नोटासह. नोटा म्हणजे काय? नन ऑफ the above, म्हणजे याच्यापैकी एकही नाही तो असतो, that is called NOTA. या ठिकाणी अभ्यास मंत्री या मंत्रिपदासाठी आपण आता मशीन क्लोज केलेला आहे. आता रिझल्ट सेक्शन ओपन झालेला आहे. आता आपण रिझल्ट बघणार आहोत की कोणत्या उमेदवाराला किती मतं या ठिकाणी मिळालेले आहेत. सर, त्याची नोंद करून घेतलं.
टोटल 49.
टोटल 49 पोल झालेले आहे, मत झालेलं, मतदान झालेलं आहे.
Here.
Okay okay, आता रिझल्ट आता डिस्प्ले होतोय. उत्सुकता आहे ना तुम्हाला? मग बडबड कशासाठी करता? बघूया. हॅलो.
6 म्हणते 6. 49.
49 टोटल मतदान झालेलं आहे.
27.
Candidate 1 27, candidate 1 27, candidate 2 6, candidate 3 7, candidate 4 1, candidate 5 8, candidate 6 0. किती नंबर? हा, ओके. आता सर्वात जास्त कोणाला आहे? श्वेता शेवाळे. किती? 27 मतं तिला मिळालेले आहेत आणि आपल्या शालेय मंत्रिमंडळाच्या अभ्यास मंत्री म्हणून त्याची निवड झालेली आहे. त्याच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. ओके, श्वेता शेवाळे अभ्यास मंत्री म्हणून या ठिकाणी निवड झाली. दोन उमेदवार होते नोटासह, तीन उमेदवार याच्यामध्ये आहेत. बघूया या शालेय मंत्रिमंडळाचा पंतप्रधान या ठिकाणी कोण होतोय. ऋतुजा पवार आणि अनुष्का गवळी हे दोन उमेदवार या पंतप्रधान पदासाठी या ठिकाणी उमेदवारी करत होते. कोण होईल जनता विद्यालय लोणेरचा पंतप्रधान? बघायचंय ना?
इकडे लक्ष ठेवा आता.
एकूण 49 मतांची नोंद याच्यामध्ये झालेली आहे. कॅन्डिडेट 1 19 मतं, कॅन्डिडेट 2 30 मते आणि पंतप्रधान म्हणून निवड झालेली आहे अनुष्का गवळी याची. शालेय मंत्रिमंडळाचे पंतप्रधान म्हणून या ठिकाणी तिची निवड झालेली आहे. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि 49 मतं याच्यामध्ये नोंदवली आहेत.
13.
मतदान, कॅन्डिडेट 1 13 मतं, कॅन्डिडेट 2 6 मतं, कॅन्डिडेट 3 5 मते, कॅन्डिडेट 4 25 मते. पुढचं मंत्रिपद आहे सांस्कृतिक मंत्री. सांस्कृतिक मंत्रीसाठी नोटासह 8 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. बघूया कोण आता सांस्कृतिक मंत्री म्हणून या ठिकाणी निवडून येतोय. रिझल्ट आता डिस्प्ले होतोय सांस्कृतिक मंत्रीसाठी.
ते निकाल त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो. ते सर्व एक झाले. नाही, म्हणजे मोठ्यांपेक्षा त्यांचा एक्झिट चांगला आहे.
टोटल 8 कॅन्डिडेट होते त्याच्यामध्ये नोटासह 49 मते त्याच्यामध्ये नोंदवली आहेत. कॅन्डिडेट 1 31 मतं, कॅन्डिडेट 1 31 मतं, कॅन्डिडेट 2 4 मते, कॅन्डिडेट 3 2 मते, कॅन्डिडेट 4 1 मत.
शालेय मंत्रिमंडळाचा पंतप्रधान म्हणून अशी शपथ घेतो की माझ्या शाळेतील मंत्रिमंडळात माझी पंतप्रधान म्हणून निवड झालेली आहे. एक जबाबदार घटक म्हणून मला वाटून दिलेल्या कामांचा कारभार व्यवस्थित व पारदर्शकपणे पार पाडील.
मी माझ्या कामातून शाळेचा नावलौकिक वाढवेन. तसेच शाळेच्या शालेय व सहशालेय उपक्रमांत सहभाग घेऊन सर्व उपक्रम यशस्वीपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेन.